Malegaon च्या डोंगराळे गावात एका शांत दुपारी गावात असं काही घडलं की क्षणात सगळं बदलून गेलं. ती तीन वर्षाची चिमुकली अंगणात खेळत होती, आईचा हात सोडून काही पावलांचं अंतर. पण मग अचानक गायब. संपूर्ण गाव वेड्यासारखं शोधत होतं. मुलीच्या आईचा आवाज, माझी मुलगी कुठे आहे? हा आवाज अजूनही त्या गावच्या हवेवर घुमतो. आणि संध्याकाळी झुडपांच्या सावलीत जे दिसलं ते पाहून गाव हादरलं, पोलीस घाबरले आणि आईचं हृदय जिवंतपणे तुटलं. कोण, का आणि एवढ्या छोट्या बाळाचं काय चुकलं होतं की तिच्यावर असा अमानुष सैतानी अत्याचार झाला? आज आपण त्या दिवसाचा प्रत्येक क्षण जाणून घेणार आहोत, जिथे एका बापाच्या जुन्या रागानं एका देवदूतासारख्या मुलीचं आयुष्य हिसकावलं. साधंसंच गाव. सकाळी लोक आपल्या कामाला निघतात, मुलं घराबाहेर धावाधाव करून खेळायला येतात. हवेत मातीचा वास, कोणी घराबाहेर झाडू मारतंय, कोणी अंगणात गाईगुरं सोडतंय. सगळं अगदी रोजच्यासारखं. असं गाव जिथं छोट्या छोट्या गोष्टींवर भांडणं होतात, पण दोन दिवसात सगळं परत पूर्वीसारखं होतं. पण त्या दिवशी गावावर काहीतरी भयंकर ओढवणार आहे याची कुणालाच कल्पना नव्हती. सगळं नेहमीसारखंच सुरू होतं, पण वातावरणात एक वेगळीच बेचैनी होती जी लोकांना कळत नव्हती. त्या दिवसाचं जे घडलं त्याने डोंगराळ गाव तर दूरच, संपूर्ण मालेगाव जिल्ह्याला हादरवून टाकलं. लोकांच्या मनात एकच प्रश्न, हे आपल्या गावात कसं घडलं? आणि ज्या कुटुंबावर ही वेळ आली त्याचं आयुष्य त्या क्षणापासून कायमचंच बदलून गेलं. ती फक्त तीन वर्षाची, फ्रॉक घालायलाही अजून आईचीच मदत लागणारी, जेवताना अर्ध तोंडावर अर्ध जमिनीवर पडणारं तिचं खाणं, बोलताना शब्दही नीट जुळत नाहीत, पण हसू मात्र सगळ्यांना जिंकणारं. आई तिला म्हणायची, अन्वी, आधी चप्पल घाल, मग बाहेर जा. पण त्या दिवशी अन्वीचं मन खूप उत्साही होतं. आई दळण तयार करत होती आणि अन्वी बाहेर अंगणात धावत गेली. आजूबाजूला तिची छोटीशी दुनिया, मातीचा चुला, झाडाखाली पडलेलं शिवलीच्या फुलांचा गंध आणि शेजारच्या मुलीने विसरलेली लाल गोळी. आणि या सगळ्यात हरवलेली, हसत, उड्या मारत, काहीच काळजी नसलेली. जवळपास साडेनऊ वाजले. वर सूर्य येऊ लागला आणि आईचं काम संपत आलं. ती हाका मारते, अन्वी, ए अन्वी, चल जेवायला. काही उत्तर नाही. आईने डोकं बाहेर काढून पाहिलं. अंगणात नाही, झाडाखाली नाही, शेजारीही नाही. तिला अजून भीती नाही. ती मनात म्हणाली, अरे खेळत असेल कुठेतरी. दहा मिनिटांनी आई पुन्हा ओरडते, अगं अन्वी, कुठे गेलीस? ये इकडे. यावेळी तिच्या आवाजात थोडी बेचैनी. वडील नांगरण्याच्या कामावर जाण्याच्या तयारीत होते. आईनं पळत त्यांना सांगितलं, अन्वी दिसत नाहीये, सकाळपासून बाहेरच आहे. वडील लगेच शेताच्या रस्त्याकडे गेले.
कोणी पाहिलंय का अन्वीला? लोकांनी डोळे मोठे केले. नाही रे, आत्ताच तर पाहिली होती अंगणात. गावात पसरायला फक्त दोन मिनिटं लागली. सगळे धावत सुटले. कोण बोरगाव रस्त्याकडे गेला, कोण मंदिराच्या मागे, कोण विहिरीजवळ. कुणालाच वाईट वाटलं नव्हतं, फक्त धडपड धडपड होती. चिरकुट मुलगी आहे, कुठेतरी झाडाच्या मागे लपली असेल. दोन वाजले. गावातील प्रत्येक घराने शोधून झाले. आईचा आवाज हळूहळू तुटत चालला होता. हात इतके थरथरत होते की साडीही नीट धरत नव्हती. ओठांवर फक्त एकच शब्द चिकटला होता, माझी पोर, माझी पोर कुठे गेली? वडील इतके ति इकडे तिकडे धावत होते, कधी शेजारच्या घरात, कधी रस्त्यावर, कधी गोठ्याजवळ. श्वास धापा टाकत होता, पण पाय थांबत नव्हते. अखेर त्यांनी पोलिसांना फोन लावला. त्यांचा आवाजही तुटलेला, साहेब, माझी पोरगी सापडत नाही. पोलिसांनी शांत पण गंभीर शब्दात उत्तर दिलं, आम्ही लगेच निघतोय, तोवर तुम्ही शोध सुरू ठेवा. प्रत्येक कोपरा पहा. दुपारचं ऊन कडक झालं. माती तापली. गावकऱ्यांचे पाय दमून गेले होते, तरी शोध लागत नव्हता. पण अन्वीचा कुठेच मागमूस लागेना. शोधादरम्यान काहीतरी लोकांनी एक माहिती दिली. सकाळी विजय खैरनार दिसला होता, रस्त्याच्या कडेला एकटाच फिरत होता. ही माहिती मिळताच गावकऱ्यांचे लक्ष एकाच दिशेने वळलं, कारण विजय खैरनारचं नाव गावात आधीपासूनच चांगलंच बदनाम होतं. काही दिवसांपूर्वी त्याचं अन्वीच्या वडिलांशी जोरदार भांडण झालं होतं. शिवीगाळ, धमक्या आणि त्या दिवसापासून त्याचं बोलणंच बंद. म्हणूनच लोकांच्या मनात पहिला संशय उभा राहिला, कारण काही कारण नसतानाही तो नेहमी विचित्र नजरेने बघत असतो. गावाच्या मुख्य रस्त्यावर पोलिसांची जीप येऊन थांबली. तीन अधिकारी पटकन खाली उतरले आणि परिस्थिती समजून घेण्यासाठी प्रश्न विचारू लागले. मुलगी किती वर्षाची आहे? कधीपासून दिसत नाहीये? आतापर्यंत कोणावर संशय आहे? घरासमोर उभे असलेले आई वडील, शेजारी नातेवाईक सगळे एकाच वेळी बोलू लागले आणि पोलिसांनी लगेच शोधमोहीम सुरू केली. वडील, आई, शेजारी सगळे एकाच वेळी बोलू लागले. पोलिसांनी परिस्थिती समज पोलिसांना परिस्थिती समजताच तत्काळ चार पथकं तयार केली. त्यातील सर्वात महत्त्वाचं पथक निघालं गावाच्या बाहेरच्या झुडपांच्या भागाकडे, कारण ती जागा दिवसा देखील कोणी सहज जात नाही. रस्ता ओसाड, झाडाझुडपं दाट आणि लहान मुलांसाठी तर ती जागा धोकादायकच मानली जाते. सूर्य मावळू लागला, छाया लांब होऊ लागल्या, वारा मंद झाला. मुलीचा काहीच पत्ता नाही. आई धावत धावत शेजाऱ्यांकडे जाऊन विनंती करत होती, तुम्ही पहा ना, कुठेतरी सापडेल माझी पोर. घराजवळून दूर जात नाही ती. हे पाहून सगळ्यांच्या डोळ्यात पाणी आलं. पोलिसांनी टॉर्च घेतले, काही लोकांनी काठ्या घेतल्या.
गावभर तणाव पसरला होता. सगळे शोधत होते, पण वातावरण एक विचित्र वातावरणात एक विचित्र शांतता होती. जणू काहीतरी वाईट समोर येणार आहे अशी जाणीव. त्याच वेळेला एक गावकरी जंगलाच्या कडेला शोध घेत होता. त्यांच्या हातातील टॉर्चची किरणं झुडपांवर फिरत होती. अचानक प्रकाश एका पांढऱ्या वस्तूवर थांबला. तो जवळ गेला आणि लक्षात आलं, मातीने माखलेला एक छोटासा फ्रॉक. क्षणभर तो थिजला आणि मग त्याच्या तोंडून जोरात ओरड निघाली, इकडे बघा, काहीतरी सापडलं इथे. गावकऱ्यांनी गावकऱ्यांनी किंकाळी ऐकताच धाव घेतली. झुडपाजवळ पोचल्यावर त्यांनी पाहिलं, अन्वी जमिनीवर पडलेली होती. फ्रॉक चिखलाने माखलेला, केस विस्कटलेले, चेहऱ्यावर ओरखडे आणि अगदी जवळ रक्त लागलेला मोठा दगड. आई ते पाहताच कोसळली. तिच्या तोंडून एकच शब्द, अन्वी. वडील शांत, डोळे पाणावलेले. गावभर पूर्ण शांतता. सूर्य मावळलेला आणि सगळीकडे अंधार. तिला रुग्णालयात नेण्यात आलं. डॉक्टरांनी पाहताच मान हलवली. डोक्यावर प्रचंड जोराचे आघात, शरीरावर अत्याचाराचे चिन्ह. खूप उशीर झालाय. ती वाक्य आईच्या कानात कानात पडत होती. ती फक्त मुलीचा थंड हात पकडून बसली होती. जवळील मातीत सापडलेलं पाऊल खूण, गावकऱ्यांनी दिलेलं नाव, आधी झालेलं भांडण हे तीन धागे जोडल्यावर पोलिसांनी एकदम निर्णय घेतला. विजय खैरनारला पकडा. त्याच्या घरापाशी गेले तेव्हा तो आतमध्ये थरथरत बसलेला. पोलीस पाहताच तो पळण्याचा प्रयत्न करतो, पण पथकाने त्याला धरलं. त्याच्या कपड्यांवर माती, पायांवर ओरखडे आणि डोळ्यात एक वेगळी भीती. तासनतास चौकशी झाली. पहिल्यांदा तो नाकारत होता, पण पुरावे एकामागून एक समोर येत गेले. शेवटी त्याने सांगितले. त्याच्या तोंडून बाहेर आलेले शब्द पोलीसही ऐकून इच्छित नव्हते. तिच्या बापानं माझी इज्जत काढली, मी सूड घेतला. मुलगी रडायला लागली, पकडला जाईन म्हणून दगड उचलला. भांडण तिच्या बापाशी झालं, पण शिक्षा दिली एका निरागस जीवाला. अशी अमानुष घटना ऐकल्यावर गाव कोसळलं. लोकांनी स्पष्ट नकार दिला, आम्ही मुलीचा मृतदेह घेणार नाही जोपर्यंत आरोपीला कठोर शिक्षा होत नाही. रात्रभर महामार्ग रोखला गेला. शेकडो लोक मेणबत्त्या हातात घेऊन उभे होते. हे गाव कधी क्षमा करणार नाही त्याला. दुसऱ्या दिवशी सकाळी पत्रकार जमले. हे कृत्य करणारा मनुष्य नाही, राक्षस आहे. आम्ही फाशीची मागणी करणार. त्यांच्या डोळ्यात एकच शब्द होता, न्याय.
Malegaon पोलिसांनी तात्काळ केस नोंदवली. खून, लैंगिक अत्याचार, बलात्कार, पुरावे नष्ट करणं हा गुन्हा अतिशय गंभीर आणि क्रूर आहे. प्रकरणातील सर्व पुरावे आम्ही जलदगतीने गोळा करत आहोत. हे प्रकरण थेट फास्ट ट्रॅक कोर्टात पाठवून शक्य तेवढ्या लवकर न्यायाची न्याय मिळवण्यासाठी प्रक्रिया सुरू करणार आहोत. शेवटी आईने थरथर थरथरत मुलीचा चेहरा हातात घेतला. डोळ्यांतून अश्रू वाहत होते, पण आवाजात मात्र खूप शांत, खूप खोल. ती हलकेच म्हणाली, बाळा, तू आता मला हाक मारणार नाहीस, पण मी तुझ्यासाठी थांबणार नाही. तुझ्या नावाचा न्याय मी मिळवूनच घेईन. आज गावात शांतता आहे, पण त्या शांततेखाली एक खोल वेदना आहे, एक पोकळी जी कधीच भरून येणार नाही. ती छोटी पावलं आज त्या झुडपांपाशी थांबली आणि मालेगावच्या प्रत्येक मनात जळत राहिली ती एकच किंकाळी, आई. ही कथा एका मुलीची नाही, ती एका आरशासारखी सत्य कहाणी आहे. जोपर्यंत आपण जागे होणार नाही तोपर्यंत आपल्या मुली सुरक्षित नाहीत. न्यायालयात काय होतं हे पुढच्या दिवसात ठरेल, पण अन्वीचं हसू, तिची छोटी पावलं कोणीच विसरणार नाही. या घटनेबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया खाली कमेंटमध्ये द्यायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.